नमस्कार. संसदेसमोर महामहिम राष्ट्रपतींनी जे भाषण केलं त्याबद्दल त्यांना आभार मानण्याचा जो प्रस्ताव, त्या प्रस्तावावरच्या चर्चेमध्ये भाषण करताना राहुल गांधींनी एक वाक्य उच्चारलंय. वाक्य असं आहे, जे स्वतःला हिंदू म्हणवतात ते हिंसक आहेत. एका अर्थाने संपूर्ण हिंदू समाजाला त्यांनी हिंसक ठरवून टाकलं. त्याच्यावर गृहमंत्री अमितभाई शहा यांनी हरकत घेतलीच, पण त्यांनी संघाला देखील सांप्रदायिक म्हटलेलं आहे त्या भाषणामध्ये. ते संघाला नेहमी सांप्रदायिक म्हणत असतात. त्यामुळे सांप्रदायिक कोण, कॉंग्रेस का राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हे तपासून पाहायची वेळ आलेली आहे. जरा कॉंग्रेसचा गेल्या शंभर वर्षाचा इतिहास बघूया. एकोणीसशे अठरा साली पहिलं महायुद्ध संपलं आणि त्याच वेळेला बगदादचा खलिफा याला इंग्रजांनी सिंहासनावरनं खाली उतरवलं. ते जे खाली उतरवलं त्याच्या विरोधात भारतातल्या मुसलमानांनी खिलाफत आंदोलन सुरू केलं. खिलाफत आंदोलनाचा भारतीय स्वातंत्र्य संग्रामाशी काहीही संबंध नव्हता. तो त्यांच्या धर्माचा अंतर्गत विषय होता. खलिफा हा भारतात देखील नव्हता, तो तिथे बगदादला. आणि त्याच वेळेला महात्मा गांधींनी, काँग्रेसनी असहकार आंदोलन पुकारलं आणि मग ह्या सगळ्या मुस्लिम मंडळींनी असहकार आंदोलनात यावं म्हणून काँग्रेसने खिलाफत चळवळीला पाठिंबा दिला. म्हणजे आपल्याच देशातल्या नागरिकांचं आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी चाललेल्या आंदोलनात योगदान व्हावं म्हणून परदेशामध्ये त्यांच्या धर्माचा कुठला तरी एक विषय आहे त्यासाठी ते आंदोलन करतात, त्याच्यामध्ये आम्ही सामील व्हायचं. म्हणजे हे काय देवाणघेवाण होती का? आम्ही तुमच्या धर्माच्या आंदोलनात सामील होतो, तुम्ही आमच्या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी याच्यात सहभागी व्हा, तुम्ही या देशाचे नागरिक असलात तरीही. हे सांप्रदायिक नव्हतं का? तिथून सुरुवात आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण फाळणीसोबत मिळालं. हजारो हिंदू पूर्व पाकिस्तान, पश्चिम पाकिस्तानातून निर्वासित म्हणून भारतात आले. आम्ही एका लोकशाही देशाची सुरुवात करतो. खरं म्हणजे हा देश हजारो वर्ष जुना आहे, फक्त एक नवीन पान उलटलं जात होतं आणि ते लोकशाही तत्वांवर असणार, सर्वधर्म समभावाच्या तत्वावर असणार असं म्हणताना पहिली कृती ही धार्मिक आधारावर केली. का नाही सांगितलं धार्मिक आधारावर फाळणी आम्हाला मान्य नाही? हे का नाही ठणकावून सांगितलं? हा देश जो आहे हा जसा अखंड आहे तसाच राहील. सेक्युलरिझमवर विश्वास आहे ना? सेक्युलरिझमच्या गोष्टी कायम बोलत असताना दुसऱ्यांना सांप्रदायिक म्हणताना मग आम्हाला धार्मिक आधारावर फाळणी मान्य नाही अशी भूमिका का नाही घेतली? जवाहरलाल नेहरू तर स्वतःला हिंदू म्हणवून घ्यायला सुद्धा त्यांना आवडत नसे. ते म्हणत असत, मी संस्कारानं मुसलमान आहे, मी शिक्षणानं इंग्रज आहे आणि I am a Hindu by accident. Accident कसाही होतो ते आपल्या हातात नसतं, अपघात होतो, तसा मी अपघातानं हिंदू आहे असं ते म्हणाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधींची दुर्दैवी हत्या झाली आणि शिखांवर आक्रमण केलं. हे शिखांवर आक्रमण जे झालं ते रोखायचं तर दूरच, राजीव गांधींनी एखादं झाड पडलं तर आजूबाजूची जमीन हलतेच असं म्हणून त्याचं समर्थन केलं. ह्या सगळ्या शिखांवर जे हत्याकांड झालं त्याचं. सॅम पिट्रोडा तर म्हणाले हुआ तो हुआ. अरे वा, त्याच्याबद्दल कुठला पश्चाताप नाही, त्याच्याबद्दल कुठलं दुःख नाही, जे झालं त्याचं कुठली लाज शरम नाही. हुआ तो हुआ. अरे लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, लोक मेले आणि तुम्ही हुआ तो हुआ, कमाल आहे. आणि मग तुम्ही स्वतःला सेक्युलर म्हणणार, दुसऱ्यांना सांप्रदायिक म्हणणार. राहुल गांधींना सुद्धा हे कोणीतरी सांगायला पाहिजे, जर झाड पडलं की जमीन नाही हलत, भूकंपामुळे जर जमीन हलली तर झाड पडतं, हे राहुल गांधींना, राजीव गांधींना माहिती नव्हतं.
पण ते तसं म्हणाले आणि एका अर्थाने शिखांवर हल्ले करणाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. हे त्यांनी केलेलं आहे. मिझोराममध्ये झालेल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला आम्ही जर निवडणुकीत सत्तेवर आलो मिझोराममध्ये तर बायबलच्या तत्वांप्रमाणे इथे राज्य करू असं म्हटलंय. मिझोराम भारताचा भाग आहे ना, मग तिथे भारताचा राज्यघटनेच्या तत्वाप्रमाणे राज्य चालणार का बायबलच्या तत्वाप्रमाणे राज्य चालणार? कोण आहे सांप्रदायिक? घटनेच्या गोष्टी बोलता. हे लोक घटनेचं समर्थन करत नाहीत, विरोध करत नाहीत म्हणून संघावर आक्षेप घेता. आणि मिझोराममध्ये मात्र बायबलच्या तत्वानुसार राज्य करणार, घटनेच्या तत्वानुसार का नाही? आणि पुन्हा आम्हाला सांप्रदायिक म्हणणार. हा कुठला दुटप्पी प्रकार आहे? माजी पंतप्रधान मनमोहन सिंग तर म्हणून मोकळे झाले होते, या देशातल्या संपत्तीवर पहिला अधिकार मुसलमानांचा आहे. मुसलमानांच्या पेक्षा सुद्धा कमी संख्या असलेल्या अल्पसंख्याक या देशात आहेत. पारशी आहेत, यहुदी आहेत, ख्रिश्चन आहेत. खरं म्हणजे या देशातल्या मुसलमानांना अल्पसंख्याक म्हणायच्या ऐवजी द्वितीय क्रमांकाचे बहुसंख्याक म्हटलं पाहिजे. पहिले हिंदू, दुसरे मुसलमान. आणि खऱ्या अर्थाने अल्पसंख्याक हे यहुदी आहेत, ख्रिश्चन आहेत, पारशी आहेत. शीख आणि बौद्ध हे हिंदुत्वाचाच भाग आहे, त्यामुळे ते वेगळे धरायला नकोत. या देशामध्ये मुस्लिम पर्सनल लॉ का चालू ठेवला? तो इंग्रजांच्या काळात आला, बरोबर आहे. पण आम्ही जर सेक्युलरिझमच्या आधारावर, सर्वधर्म समभावाच्या आधारावर राज्य करणार, तर मग धर्माच्या आधारावर दोन धर्मातल्या लोकांना वेगळा कायदा का? सगळ्यांना एकच कायदा पाहिजे. आम्हाला सांगणार धर्म आणि राजकारण मिक्स करू नका, आणि तुम्ही धर्म आणि कायदे मिक्स केले त्याचं काय? मग कोण सांप्रदायिक आहे? करा याचा विचार. rahulgandhi हे एका ठराविक लोकांची मतं मिळायला पाहिजेत म्हणून स्वतःला दत्तात्रय गोत्री म्हणतात. rahulgandhi जर दत्तात्रय गोत्री असतील तर याचा अर्थ राजीव गांधी देखील दत्तात्रय गोत्री असायला पाहिजे होते. आणि rahulgandhi जर दत्तात्रय गोत्री, त्यांचे वडील जर दत्तात्रय गोत्री, तर राजीव गांधींचे वडील फिरोज खान हे पण दत्तात्रय गोत्री असायला पाहिजेत. तर फिरोज खान नावाचं एक व्यक्तिमत्व दत्तात्रय गोत्री कसं काय असू शकतं, हे माझ्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहे.
ते काही लोक म्हणतात पारशी होते, काही लोक म्हणतात मुसलमान होते. पारशी असोत किंवा मुसलमान असोत, दत्तात्रय गोत्री कसे झाले? आणि तुमच्या राजकारणाचा आणि गोत्राचा काय संबंध? तुमचं गोत्र तुमच्या जवळ, माझं गोत्र माझ्याजवळ, सार्वजनिक जीवनात काय संबंध, राजकारणात काय संबंध? आणि मग त्यांच्याच पक्षातल्या एकाने त्यांना ते जनेऊधारी आहेत. कशाला? तुम्ही जानवं घालता का माळ घालता का आणखीन काय परिधान करता, राजकारणाशी काय संबंध? पण एका ठराविक लोकांची मतं मिळायला पाहिजेत म्हणून हे दत्तात्रय गोत्री म्हणून घेणार, जनेऊधारी म्हणून घेणार. निवडणुका जवळ आल्या की दादा आणि ताई मंदिरांमध्ये फिरत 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 सगळीकडे जाणार आणि सांप्रदायिक आम्हाला म्हणणार. आत्ताच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सरकारी ठेके देताना, टेंडर पास करताना अल्पसंख्याकांची टेंडर आधी पास करणार का? टेंडर धर्माच्या आधारावर पास होतात? टेंडर पास होतात हे टेंडरमध्ये कोट केलेले रेट्स आणि जे काम करवून घ्यायचं आहे त्याचं कौशल्य, त्याचं एक्सपर्टीज तुमच्याकडे किती आहे, टेक्निकल सपोर्ट तुमच्याकडे त्या विषयाचा किती आहे, त्याच्यावर टेंडर दिली जातात का तुमचा धर्म कुठला त्याच्यावर दिली जातात? पण हे त्यांच्या जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे. शहाबानो नावाची एक साठ वर्षाची वृद्ध महिला, तिला तिच्या पतीनं तलाक दिला. तलाक दिल्यानंतर ते जे ज्याला मेंटेनन्स म्हणतात तो मेंटेनन्स नवऱ्याने द्यायला पाहिजे होता. त्या शहाबानोचा नवरा मेंटेनन्स देत नव्हता म्हणून ही साठ वर्षाची महिला न्यायालयात गेली. न्यायालयानं निर्णय दिला त्या नवऱ्यानं मेंटेनन्स दिला पाहिजे, ॲलिमनी दिली पाहिजे. राजीव गांधींनी कोर्टाचा निर्णय हा घटना दुरुस्ती करून फिरवला. त्यांचं भाषण आहे, लागलं तर आम्ही घटना दुरुस्ती करू, घटना बदलू. आणि पुन्हा बोंबाबोंब कोणाच्या नावाने करतात? हे सत्तेवर आले तर घटना बदलती, हे भाजपच्या नावाने आरडाओरडा करणार. स्वतः मात्र सांप्रदायिक कारणासाठी घटना बदलणार, आम्ही लागलं तर बदलू असं म्हणणार. आणि सांप्रदायिक कोण? संघ. हे सगळे चाळे तुम्ही धर्मासाठी करणार, धर्माच्या नावावर करणार, मतांचं राजकारण धर्माच्या आधारावर करणार आणि दुसऱ्यांना सांप्रदायिक म्हणता का?
त्यामुळे संघ सांप्रदायिक नाही, तुम्ही सांप्रदायिक आहात हे लक्षात घ्या. पुन्हा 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 संघाला सांप्रदायिक म्हणू नका. तुमच्या सांप्रदायिकची एक दोन नाही, कित्येक उदाहरणं ही आहेत. आत्ताच तुमचा मित्रपक्ष असलेला डी एम के, त्यांच्या एका नेत्यानं सनातन संपवलं पाहिजे असं म्हटलं, तुम्ही त्याचा विरोध नाही केलात, तुम्ही त्या पक्षाला सांप्रदायिक नाही म्हटलं, त्यांच्याशी गठबंधन केलं, तुमच्या आघाडीत त्यांना घेतलं आणि पुन्हा सांप्रदायिक आम्हाला म्हणता. हा कुठला प्रकार? त्यामुळे लोक हो, सांप्रदायिक संघ नाहीये. कुठलीही जर मानवनिर्मित असो, निसर्गनिर्मित असो, आपत्ती आली तर संघाचे स्वयंसेवक मदतीला धावतात, जात धर्म पाहत नाहीत. महाराष्ट्रामध्ये लातूरला विवेकानंद रुग्णालय, संभाजीनगरला डॉक्टर हेडगेवार रुग्णालय, नाशिकला गोळवलकर गुरुजी रुग्णालय, पुण्याला दीनदयाळ उपाध्याय रुग्णालय, पनवेलमध्ये प्रभाकर पंत पटवर्धन स्मृती रुग्णालय, ही सगळी संघाच्या स्वयंसेवकांनी चालवली रुग्णालय आहेत. यातल्यापैकी कुठल्याही रुग्णालयात जाऊन पहा, सगळ्या धर्मांचे रुग्ण तिथे येतात आणि कुठलाही सापत्न भाव न दाखवता सगळ्यांना तिथे वैद्यकीय सेवा दिली जाते. संघ हा सांप्रदायिक नाहीये, तुम्ही सांप्रदायिक आहात. हा विषय लोकांना कळला पाहिजे ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे. म्हणून शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. धन्यवाद.